अजिंक्य असेल, पारस असेल, या सगळ्या युनिटीने भरपूर चांगलं काम केलंय. भूषण पाटील ओव्हर क्रमांक दोन हाताळण्यासाठी गोलंदाजी ट्रॅकवर. भावेश, पहिलाच बॉल टॉप, चेंडू हवेत आहे, त्याखाली समीर कॅप्टन आहे. मागच्या मॅच मध्ये भूषण पाटीलने सेहेचाळीस धावा केल्या होत्या, या मॅच मध्ये शून्यावर परतलाय. विकेटचे पतन होते, तिसरा धक्का लागतोय सी आर पाटील फाउंडेशन टीमला. फलंदाज बाद.
काळ आम्ही.
Thank you very much boss आणि thank you very much Shiva Jadhav, कारण की आज हे संपूर्ण माहोल अगदी छत्रपती शिवाजी महाराजमय करून ठेवलं आणि त्यांच्या जे जयंती निमित्तानं तुम्ही जे गीत लावत असताना प्रत्येकाचे अगदी अंगाला शहार येणारे हे गीत आहे. चला, न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल झालात.
उमेश कांबळे.
उमेश कांबळे फलंदाजीसाठी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय. येथे शराचा वेध घेतलाय, अंपायरवर मोठी अपील, पण ते फलंदाज बाद होत असताना लगातारच्या दोन बरोबर दोन विकेट. काय सामना, लाजवाब सामना पाहायला मिळते. पहिल्या ओव्हरमध्ये पंधरा आल्या होत्या, पण त्यानंतर लगातारच्या दोन बरोबर दोन विकेट. आता इक्वेशन बदललंय, आता इक्वेशन आहे सोळा बॉल पंधरा धावा. आणि अशी कंडिशन या स्पर्धेमध्ये ज्या ज्या वेळेस आले ना त्या त्या वेळेस गोलंदाजी करणारी टीम जिंकली आहे. कारण की आजही आठवतोय तो सामना म्हणजेच रुद्र इलेव्हन माफे वर्सेस करंजा देवी शिरवणे. अगदी सोळा बॉलमध्ये चौदा करायच्या होत्या, पण शेवटच्या बॉलवर दहा धावा राहिल्या. सामना फिरला, सामना पलटला, म्हणूनच ही स्पर्धा त्यासाठी जाणली जाते. चला, नेक्स्ट मॅच नवसाते दिवा वर्सेस दिविशा इलेव्हन ऐरोली असा सामना मैदानामध्ये रंगताना दिसेल. काही क्षणातच आपण टॉस करणार आहोत, त्यामुळे नवसाते देवा टीम किंवा प्रतिनिधी तुम्ही उपस्थित असाल तर टॉससाठी प्लीज या.
मगाशी पण सहा बॉल चार होत्या यांच्याच विरुद्ध.
ओमी नाही त्यांची बी एस मध्ये खेळतो.
न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल झालाय.
केश निलगुडे.
निलगुड.
राकेश निलगुडे फलंदाजीसाठी मैदानामध्ये दाखल झालाय. शेवटची ओव्हर हाताळली होती. इथे हॅट्रिक होईल का? क्षेत्ररक्षक त्या खाली आहे. तीन बॉल तीन विकेट. भावेश कोहलीने कमाल केली आहे. मॅच अगदी वेगळ्या वळणावर येऊन येत असताना या स्पर्धेतली तिसरी तिसरी हॅट्रिक साधली गेली आहे.